महाराष्ट्र क्रमांक एक वर आणण्याची आहे. मोदीचं सरकार पाच वर्ष आहे. तुम्ही बघा, चुकीचं सरकार आलं महाराष्ट्रात काय होईल? मागच्या उद्धव ठाकरे आले, पंधरा योजना बंद केल्या उद्धव ठाकरेंनी, आता पुन्हा महाराष्ट्रात योजना बंद करतील. त्यामुळं महाराष्ट्राची प्रायोरिटी काय आहे? तर महायुती सरकार आहे.
सहभागी झालेले आहात. भाजपा पुन्हा पुन्हा संभाजीरावांना तुम्ही तिकीट द्यायचं सांगितलेलं आहे. तर आज म्हणजे कसं अं, केंद्रीय समितीशी किंवा मग देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली आहे का फायनल करण्याबाबत?
जनसन्मान यात्रेचा समापन झाला आहे. संभाजी पाटील यांनी दहा दिवस बारा दिवस तीनशे तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. जनतेचे प्रश्न समजून घेतले, जनतेचे प्रश्न सोडवले. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या संपूर्ण योजनेचा लाभ जनतेला मिळाला की नाही हे तपासलं आणि ज्यांना लाभ मिळाला असेल त्यांना धन्यवाद दिले, ज्यांना लाभ मिळायचा राहिला असेल त्यांना पुढं लाभ देण्याची योजना तयार केली. आणि माझी माहिती आहे की या बारा दिवसामध्ये दीड लक्षाच्या वर दीड लक्षाच्या वर नागरिकांनी संभाजी पाटलाला आशीर्वाद दिला.
सर, काय मिसकम्युनिकेशन?
खरं तर खरं तर आज उशीर झाला, नाहीतर या ठिकाणी वीस हजारच्या वर वीस हजाराच्या वर त्या ठिकाणी नागरिक या कार्यक्रमाला होते. जेव्हा मी जनसन्मान यात्रेमध्ये होतो, संभाजी पाटीलसारखा एक लोकनेता बारा दिवस त्या ठिकाणी शाळेमध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये त्या ठिकाणी त्यांनी रात्रीचा निवास केला. राहिला प्रश्न संभाजी पाटील निलंगेकरांना उमेदवारी देण्याचा, निश्चितपणे माननीय देवेंद्रजी, आमच्या राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड, केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड यांनी खऱ्या अर्थाने संभाजी पाटील ज्या पद्धतीने काम करतात निश्चितपणे त्यांना तिकीट मिळण्याची शिफारसी राहणारच आहे आणि याला मला जनतेने कबूल केला आहे. आज मला निलंग्याच्या जनतेवर अभिमान आहे की जनतेने निर्णय घेतलेला आहे की संभाजी पाटलांना प्रचंड बहुमताने आम्ही विजयी करू. हा एक सन्मान या ठिकाणी जनतेने संभाजी पाटलांना दिला, त्यांनी आशीर्वाद दिला.
अनिल अनिल देशमुखांवर सीबीआयनं गुन्हा दाखल केला आहे सर, गिरीश महाजनांवर, अं, म्हणजे गिरीश महाजनांच्या त्या प्रकरणामध्ये.
नाही, मला असं वाटतं जेव्हा सी बी आय गुन्हा दाखल करतं ती स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यामुळे कुठला हस्तक्षेप नसतो. काही पुरावे जेव्हा यंत्रणाकडे असतात त्याशिवाय कधी गुन्हा दाखल होत नाही. मला वाटतं काही पुरावे असतील म्हणून गुन्हा दाखल झाला असेल.
लोकसभेमध्ये भाजप आणि संघ यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे अ, पराभव करावा लागला.
काय तुम्ही कपोलकल्पित बातम्या करताय? कोण सांगता आपल्याला? आमचा विचार परिवार नेहमीच आमच्या पाठीशी राहिलेला आहे आणि आमच्या विचार परिवारांनी त्या ठिकाणी या देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताच्या संकल्पाकरता मोदीजींना साथ देण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहिलेले आहे आणि त्यामुळं हा कपोलकल्पित बातम्या करणे योग्य नाही.
पुढील वर्ष पुढील वर्ष हे संघाचे शताब्दी वर्ष आहे, त्यामुळे संघाला भा भाजपचा मुख्यमंत्री हवा आहे.
सर, लातूर
काहीतरी बातम्या करतात, कोण असं म्हणतं, कधी विचार परिवार संघ असा विचार कधीच विचार समोर आणत नाही.
सूत्रांची माहिती.
विकसित भारताच्या संकल्पाला महाराष्ट्राच्या विकासाकरता, महाराष्ट्राचा दोन हजार सत्तेचाळीसचा विकास करण्याकरता मोदीजी केंद्रामध्ये आहेत, पुढचे पाच वर्ष मोदीजी आहेत. महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर मोदीचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं असलं पाहिजे. दोन्ही सरकार मिळून, दोन्ही इंजिन मिळून, डबल इंजिन मिळून महाराष्ट्राचा विकास होईल, याकरता भूमिका आहे. मुख्यमंत्री कोण होणार, कसा होणार याचा काही संबंध येत नाही. आम्हाला मुख्यमंत्र्याचं काही पडलं नाही, ते पडलं आहे महाविकास आघाडीला. रोज मुख्यमंत्री बदलत आहे. शरद पवार साहेबाला वाटतं सुप्रियाताई मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे रोज फिरतायत काँग्रेसकडे, शरद पवार साहेबाकडे, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेसवाले तर वीस तयार आहेत, त्यामुळे आमच्याकडे काही नाही आहे, त्यांच्याकडेच खूप आहे.
लोकसभेमध्ये जसा फटका बसला आहे तसा विधानसभेमध्ये बसू नये यासाठी संघाची मदत मागितली.
सर, लातूर लातूर
अरे बाबा, आमचे सर्व कार्यकर्ते विचार परिवाराशी एकत्रितपणे त्यांना भेटून त्यांचं सहकार्य घेऊन महाराष्ट्रामध्ये आज एकशे चाळीसच्या वर आमच्या विरोधी लोक तयार करून मोठ्या प्रमाणावर अपप्रचार करून समाजाला कन्फ्यूज करण्याचं काम करताय आणि महाराष्ट्रामध्ये एक अशांत निर्माण करण्याचं काम करताय. खरं तर त्यांचं बघितलं पाहिजे की माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे, काँग्रेसच्या नेत्यांनी किती पिलावळं पाळले आहेत, किती पिलावळं रोज त्या ठिकाणी फिरतायत, समाजाला अशांतता करता तयार करताय, अशांत करताय समाजाला. महाराष्ट्रात त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी म्हटलं तर मणिपूरसारखी दंगल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. हे कशाचे उदाहरण आहेत, कशाचे स्टेटमेंट्स आहे? कोण पेटवत आहे महाराष्ट्र, कोण त्या ठिकाणी महाराष्ट्राला अशांत करताय, कोण पिलावळा आहे ते फिरतायत गावागावामध्ये? तुम्ही आम्हाला विचारता, बघा ना महाविकास आघाडीने काय केलं आहे. दीडशेच्या वर पिलावळं फिरून त्या ठिकाणी गावागावामध्ये खोटा प्रचार करताय, महाराष्ट्राची पत त्या ठिकाणी खराब करतायत. ते पिलावळं शोधा कोण आहे?
सर लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं, विशेषतः अहमदपूरमध्ये गणेशदादा आपले प्रवक्ते आहेत, त्याचबरोबर दिलीपराव देशमुख जे आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि तिथले आमदार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांना मतदान करणार नाही अशी ठोस भूमिका घेतली आहे. या अशा भूमिकेमुळं, भाजपच्या कार्यकर्त्याच्या अशा भूमिकेमुळे महायुतीसमोर नवा पेच निर्माण होऊ शकतो.
भारतीय जन मी कालच स्पष्ट केलं आहे, महायुतीच्या कुठल्याही पक्षाबद्दल भाजपाच्या कुठल्याही नेत्यांनी अवाजवी बोलू नये. केंद्रीय नेतृत्वाने, राज्य नेतृत्वाने महायुती स्वीकारली आहे, खालीपर्यंत ती स्वीकारावीच लागेल. आणि मी शेवटची वॉर्निंग दिली आहे, यानंतर कुणीही महायुतीबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. महायुती ही महाराष्ट्राच्या विकासाकरता आहे, महायुती मोदीजीसोबत काम करण्याकरता आहे. कोणीही भाजपचा कार्यकर्ता यानंतर महायुतीबद्दल चुकीच्या पद्धतीने बोलणार नाही.
अंजली दमानिया जे आहेत सामाजिक कार्यकर्त्या, ते असं म्हणतात बीएमसीच्या नोकर भरतीला घेऊन मंत्रिमंडळामध्ये दहावी बारावी चालतात, तर मग बीएमसीमध्ये पद भरतानाच पदवी कशाला?
असं आहे, की शिक्षणाकरता त्या ठिकाणी आवश्यक क्रायटेरिया लागल्याशिवाय शिक्षण कसं देता येईल? आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सरकारमध्ये चाळीस चाळीस वर्ष त्या भागातल्या अनुभवातनं माणसं मोठे होतात. एका दिवसात माणसं मोठे होत नाही. विधिमंडळ, विधिमंडळाचे नियम, कायदे सर्व पाठ होऊन जातात. सरकार कसं चालवायचं त्याचं ग्रास्पिंग येतं. असं नाही आहे की बाबा खूप एज्युकेटेड असलं तरच सरकार चालवता येतं, काहीच नसलं सरकार चालवता येत नाही. या राज्याने बघितलं आहे, देशाने बघितलं आहे, लोकांनी तर राबडी देवीला बघितलं आहे. राबडी देवीला तर काहीच येत नव्हतं, मुख्यमंत्री झाल्या होत्या राबडी देवी, काहीच त्या ठिकाणी सहीसुद्धा येत नव्हती, पण बघितलं ना देशाने मुख्यमंत्री झालेला आहे. कुणाबद्दल बोलता, कशाबद्दल बोलता? मला अंजनी दम दमाने याचा सन्मान करायचा आहे. त्या चांगल्या नेत्या आहेत, चांगला विचार करतात महाराष्ट्राचा, पण असं बोलून कुणा व्यक्तीबद्दल, कुणा व्यक्तिविरोधाबद्दल मला वाटतं अशा पद्धतीचे स्टेटमेंट होऊ नये.
जागा वाटपाची बैठक होते का?
हां, जागा वाटपाबद्दल आमची सक आमची सकारात्मक स चर्चा सुरू आहे. लवकरच निर्णय होईल. आमची प्राथमिकता ही सीट कुणाला मिळेल, किती सीट भाजपला मिळतील आकड्याची नाही ना अजितदादाची आकडाचा प्रश्न आहे ना एकनाथ शिंदेचा आहे.
पण जास्तीत जास्त जागा भाजपला असते.
पण जास्तीत जास्त जागा, आम्ही मोठा पक्ष आहे तर आम्ही ते ठीक आहे, पण आमची प्रायोरिटी आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणणे, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना पुढचे पाच वर्ष चालवणे, एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा योजना भेटणे, पण चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज भेटणे, ही प्रायोरिटी आहे आमची. आणि मला हे माहिती आहे काँग्रेस पार्टी आली साऱ्या योजना बंद करतील, कारण त्यांनी कर्नाटकला बंद केलं आहे, त्यांनी हिमाचल प्रदेशमध्ये बंद केलं आहे, त्यांनी आ, त्या ठिकाणी त्यांनी तेलंगणामध्ये बंद केला. तुम्ही बघा, महायुती सरकार आलं तर पुढचे पाच वर्ष महाराष्ट्र पुढे जाईल, कारण मोदीजीचं सरकार दिल्लीमध्ये आहे, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार महायुतीचं हवं, ही प्रायोरिटी आहे. जागा कोणती कुणाला ही प्रायोरिटी नाही आहे, जागा कोणती कोण लढेल ही प्रायोरिटी नाही आहे. अनेक जागा बदलू शकतील, अनेक जागा एकामेकाला भेटतील, ती प्रायोरिटी नाही आहे. महायुतीचं सरकार आणि प्रायोरिटी.
भाजपा जास्तीत जास्त जागा मागेल.
ऑलरेडी भाजपाच्या मोठ्या पक्ष आहे, एकशे सोळा जागा आमच्याकडे आहे, एकशे पाच आमचे आहे, दहा आमच्याकडे अपेक्षा आहे, अपक्ष आहेत. त्यामुळे निश्चितच Bhartiya Janata party मोठा पक्ष आहे, वोट शेअरनी मोठा आहे, प्रत्येक बाबीने मोठा आहे, कार्यकर्त्यांनी मोठा आहे, नेतृत्वानी मोठा आहे. आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे आपले मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, त्यामुळं त्यांच्या यांचा पक्षाचा जो जो वाटा आहे तो निश्चित मिळणार आहे. पण वाटाचा प्रश्न नाही, वाटा हा महत्त्वाचा नाही, महायुतीचं सरकार महत्त्वाचं आहे.
सीएम भाजपचा
मी वारंवार सांगितलं, आमची प्रायोरिटी नाही आहे, ती प्रायोरिटी महाविकास आघाडीची आहे.
पक्ष आहे म्हणा, मोठा पक्ष आणि जागा पण जास्त आहे.
महाविकास आघाडीची प्रायोरिटी आमची प्रायोरिटी नाही आहे. मुख्यमंत्री कोण असावा ही प्रायोरिटी आज नाही आहे. ही प्रायोरिटी महाराष्ट्राच्या विकासाची आहे. आमची.